Hello kids, welcome to PrajNet Education. Visit prajnet-education.odoo.com for more details.
नमस्कार मुलांनो, आज आपण ऋतूंविषयी जाणून घेणार आहोत. आपल्या भारतात वर्षात चार ऋतू येतात. चला ओळखूया ते कोणते. उन्हाळा ऋतू म्हणजे समर सीजन. महिने मार्च, एप्रिल, मे. वैशिष्ट्ये: खूप ऊन पडते, थंड पदार्थ खाल्ले जातात, म्हणजे आईस्क्रीम, सरबत, हलके कपडे घातले जातात. पावसाळा ऋतू म्हणजे रेनी सीजन. महिने जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि वैशिष्ट्ये: पाऊस पडतो, छत्री आणि रेनकोट वापरले जातात. हिवाळा ऋतू म्हणजे विंटर सीजन आणि महिने ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी आणि वैशिष्ट्ये: थंडी असते, गरम कपडे, जॅकेट, स्वेटर घातले जातात, गरम सूप, दूध खाल्ले जाते. वसंत ऋतू, स्प्रिंग सीजन आणि महिने फेब्रुवारी, मार्च आणि वैशिष्ट्ये: फुलं उमलतात, हवामान आल्हाददायक असते, झाडांना नवीन पालवी फुटते.